सर्वप्रथम सर्वांना जय भीम. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धाला प्रथम अभिवादन, तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. आणि आज सावित्रीमाई यांची जयंती, त्यांना कोटी कोटी नमन. आजच्या या पौष पौर्णिमेचं महत्त्व म्हणजे मी थोडक्यातच सांगते, जेवढं माझ्या वाचनामध्ये आलेलं आहे तेवढं. तर ह्या पौष पौर्णिमेच्या दिवशी भगवान बुद्धाच्या काळामध्ये भगवान बुद्ध प्रथमच श्रीलंकेला गेलेले होते आणि श्रीलंकेला गेल्यावर श्रीलंकेला तिथल्या सर्व उपासक उपासिकांना, श्रीलंकेच्या सर्व लोकांना धम्म उपदेश केला. हे श्रीलंकेला जाण्याचं कारण काय होतं, तर तथागत भगवान बुद्धाला दिव्य ज्ञान मिळालेलं होतं आणि त्या दिव्य ज्ञानामध्ये त्यांना दिसलं होतं की ह्या श्रीलंकेच्या भूमीमध्ये हा धम्म चांगल्या प्रकारे जोपासून ठेवतील आणि जतन करतील, म्हणून त्यांना ते दिसून आलेलं होतं, त्यांना ते त्यांच्या ज्ञानामध्ये प्रकट झालेलं होतं. म्हणून तथागत भगवान बुद्ध प्रथम श्रीलंकेला गेले तेव्हा त्यांनी धम्म उपदेश केला आणि म्हणूनच तिथे भगवान बुद्धाने तिथल्या एका गृहस्थाला म्हणजे व्यापाऱ्याला भगवान बुद्धांनी केस दिलेले होते दान. ते केश उपन केल्यामुळे, केस दान दिल्यामुळे तिथं त्या मोठ्या स्तूपामध्ये ते केस तिथे ठेवलेलं आहे आणि तिथे खूप मोठं ते विहार आहे आणि त्या विहारामध्ये खूप म्हणजे खूप त्या श्रीलंकेचे लोक धम्म चांगल्या प्रकारे जतन करून ठेवतात. आणि म्हणूनच भगवान बुद्धाला वाटलं होतं की श्रीलंकेच्या भूमीमध्ये हा धम्म चांगल्या प्रकारे विकसित होईल आणि म्हणून अशा प्रकारे 3 वेळा भगवान बुद्ध श्रीलंकेला गेलेले होते. आणि नंतर बिंबिसार राजा त्यांनी भगवान बुद्धाला भोजनाचं आमंत्रित केलेलं होतं. तेव्हा भिक्खू संघासहित भगवान बुद्ध बिंबिसार राजाकडे गेले आणि तिथे भोजन उरकल्यानंतर, धम्म उपदेश केल्यानंतर भगवान बुद्धाला बिंबिसार राजाने वेळुवन दान दिलेलं होतं. ते आजच्या ह्या पौष पौर्णिमेच्या दिवशीच दान दिलेलं होतं. अशा प्रकारे हे मी थोडक्यात माझ्या वाचनामध्ये गेलं, हे मी तुम्हाला थोडक्यात भगवान बुद्धाच्या तत्वाचं मी थोडक्यात उल्लंघन केलेलं आहे. आणि तसंच आज सावित्रीबाईची जयंती, तर या जयंतीनिमित्त मी सावित्रीबाईंवर थोडासा लेख वाचून दाखवणार आहे, तर सर्वांनी लक्ष द्यावं. भारतीय विद्येची खरी देवता सावित्रीबाई फुले, डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांनी हा लेख लिहिलेला आहे. विद्येची देवता म्हणून आपण सरस्वतीचे पूजन करतो, परंतु सरस्वतीने आपल्या देशात बालवाडी, शाळा, महाविद्यालय सुरू केले का, असा एक प्रश्न उभा राहतो. कोणाला अध्यापन केल्याची नोंद आहे का? तसा कोणताही पुरातत्वीय किंवा ऐतिहासिक पुरावा नाही. सनातनी परंपरेने स्त्री शिक्षणावरती बंदी घातली होती, त्यामुळे ब्राह्मण स्त्रियांना देखील शिक्षणाचा अधिकार नव्हता. सरस्वती एक महिला म्हणून तिच्याबद्दल नितांत आदर आहे, परंतु सार्वजनिक आणि मोफत शिक्षणाचा पाया आपल्या देशात प्रथमतः फुले दाम्पत्यांनी घातला. सावित्रीबाई फुले या भारतातील आद्य स्त्री शिक्षिका आहेत. त्यांनी सर्व जाती धर्मातील मुला-मुलींना मोफत शिक्षण दिले. त्यांनी ब्राह्मण मुलींना देखील आनंदाने शिकवले. सावित्रीबाई फुले यांच्या काळात जर सरस्वती जन्मास आली असती तर सावित्रीबाईंनी सरस्वतीला सुद्धा चांगल्या प्रकारे शिकवलं असतं. इतक्या मोठ्या मनाच्या सावित्रीबाई होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे नेवेशी पाटलांच्या कुटुंबात झाला. बालपणापासूनच त्या जिज्ञासू होत्या. 1840 साली त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाला. ज्योतिराव फुले यांनी तत्कालीन अनिष्ट प्रथा नाकारून सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिले. फुलेंनी परिवर्तनाची सुरुवात स्वतःच्या कुटुंबापासून केली. या कार्याला ज्योतिरावांच्या वडिलांचा विरोध होता. ज्योतिराव फुले यांनी घर सोडले, पण शिक्षणाचे कार्य सोडले नव्हते. फुलेंनी पहिली शाळा 1 जानेवारी 1848 रोजी सुरू केली. ही देशातील पहिली सार्वजनिक आणि मोफत शाळा आहे. त्या शाळेच्या पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून फातिमा शेख त्यांनी अध्यापनाचे काम केले. ज्ञानाचे महत्त्व सांगताना सावित्रीबाई फुले लिहितात, काय म्हणतात, ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? मानव हा बुद्धी ग्रहण करण्यास लायक आहे, त्यामुळे त्याने ज्ञानार्जन केले पाहिजे. मानव जर ज्ञानार्जन करत नसेल तर त्याला मानव तरी का म्हणायचे?
असा प्रश्न सावित्रीबाई फुले विचारतात. सावित्रीबाई फुले यांनी मराठी भाषेचा कैवार घेतला, मराठीचा अभिमान बाळगला, परंतु इंग्रजी भाषेचा त्यांनी कधीही तिरस्कार केला नाही. या उलट इंग्रजी भाषेचे महत्त्व सांगणारी कविता त्यांनी लिहिली. ती कविता म्हणजे इंग्रजी माऊली इंग्रजी वैखरी, शूद्रांना उद्धारी मनोभावे. इंग्रजी भाषेत शिक्षण घेतले तरी तुमच्या पिढ्यानपिढ्याचे कल्याण होईल, असे सावित्रीबाई फुले यांचे मत होते. ते मत आज खरं ठरले आहे. इंग्रजी भाषा शिकल्यामुळे अनेक लोक डॉक्टर, बॅरिस्टर, इंजिनियर, वकील झालेले आहेत. महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंना शिकवले. त्या देशातील पहिल्या शिक्षिका आहेत. त्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढल्या. त्यांनी सर्व जाती धर्मातील मुलामुलींना मोफत शिकवले. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. विधवा पुनर्विवाहाला चालना दिली. बालविवाहाला प्रतिबंध केला. सावित्रीबाई फुले यांनी केशरोपण पद्धतीला विरोध केला. या अमानुष्य प्रथेबद्दल सावित्रीबाई फुले यांनी विधवा बालिकांचा आक्रोश कवितेतून पुढील प्रमाणे व्यक्त केला आहे. ती कविता काहो अण्णा, त्या विधवा बालिकेसाठी ही कविता सावित्रीबाई लिहितात. म्हणतात, काहो अण्णा मी तुमची लाडकी, काहो अण्णा मी तुमची लाडकी, का करिता मला बोडकी, असं सावित्रीबाई कवितेतून सांगतात. सावित्रीबाई फुले या अत्यंत संवेदनशील करुणामय मनाच्या होत्या, त्यामुळे त्या अन्यायाविरुद्ध लढल्या. सावित्रीबाई फुले या प्रागतिक विचाराच्या होत्या. त्यांनी अंधश्रद्धा, कर्मकांड, बुवाबाजी, नवस, सायास इत्यादी अंधश्रद्धेवर कडाडून हल्ला केला. त्या म्हणतात, धोंडे मुले देती नवसा पावती, धोंडे मुले देती नवसा पावती, लग्न का करीती नारी, लग्न का करीती नारी, नवसाने मूल होतं, नवसाने मूल होत असते तर मग लग्नाचीच गरज काय, असा सवाल सावित्रीबाई विचारतात. सनातनी सावित्रीबाई फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून निराधार महिलांना आधार दिला, दुष्काळग्रस्तांना मदत केली, गुंडांना पायबंद घातला. समाजातील कर्मठ सनातनी लोकांना त्या घाबरल्या नाहीत. धर्मांध लोकांना त्यांनी निर्भीडपणे प्रतिकार केला. सावित्रीबाई फुले आपल्या पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. माहेरी गेल्यानंतर ज्योतिरावांना पाठवलेल्या पत्रात त्या म्हणतात, काही वैरिक विदूषक आपल्याला ठार मारण्यास खपलेले आहेत, पण त्यांच्या भीतीने आपण हे शैक्षणिक समाज परिवर्तनाचे काम अर्ध्यावर सोडायचे नाही. सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेतून त्यांचा निर्भीडपणा, हिंमत आणि लढाऊ बाणा प्रकर्षाने दिसतो. त्यांनी महात्मा फुले यांना संकट समयी प्रोत्साहन दिले, त्यांना नाउमेद केले नाही. स्त्री असल्याचा त्यांनी कधीही न्यूनगंड बाळगला नाही. सावित्रीबाई माहेरी असताना सुद्धा त्यांनी आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन दिले, अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले, ग्रामस्थांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. माहेरी जाऊन त्या सुखात राहिल्या नाहीत, तर ते देखील त्यांनी प्रबोधन कार्य चालूच ठेवले. महात्मा फुले यांच्या मृत्यूनंतर त्यांनी सत्यशोधक चळवळीचे नेतृत्व केले. पती निधनानंतर सती न जाता त्यांनी निर्भीडपणे सत्यशोधक चळवळीचे काम पुढे नेले. दत्तक पुत्र यशवंताला उच्च शिक्षण देऊन डॉक्टर केले. सकाळी उठल्याबरोबर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मरण करावे, त्यांचे दर्शन घेऊनच आपल्या दिवसाला सुरुवात करावी, असे सावित्रीबाई फुले एका काव्यातून सांगतात. छत्रपती शिवाजीचे प्रातस्मरण करावे, शूद्रादी अतिशूद्रांचा प्रभू वंदू मनोभावे. महाराणी ताराराणी यांच्या कार्यकर्तृत्वाचा सावित्रीबाई फुले यांना मोठा अभिमान वाटत असे. ताराराणीच्या कार्याची आणि शौर्याचे यथार्थ प्रदीर्घ वर्णन सावित्रीबाई फुले यांनी एका काव्यातून केले आहे. ताराबाई माझी मर्दिनी, ताराबाई माझी मर्दिनी, भाषे चंडिका रणांगणी, रणदेवी ती श्रद्धास्थानी, नमन माझी तिची या चरणी. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनात अनेक संकटे आली, पण त्या संकटात डगमगल्या नाहीत, निराश झाल्या नाहीत. संकटाला संधी समजून त्यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात केली. सावित्रीबाई फुले लढणाऱ्या होत्या, रडणाऱ्या नव्हत्या. सावित्रीबाई फुले यांचे जीवन व कार्य आपल्याला हे सांगते की मुलगी सुद्धा वंशाला दिवा असते. मुलगाच वंशाचा दिवा नसतो, तर मुलगी सुद्धा वंशाचा दिवा असते. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचा एक अस्सल फोटो उपलब्ध आहे. हा फोटो जाणीवपूर्वक काढलेला नसून सहज काढलेला आहे. त्यामध्ये सावित्रीबाई ज्योतिरावांच्या उजव्या बाजूला उभ्या आहेत. म्हणजे स्त्री ही दुय्यम दर्जाची नसून ते देखील हिंमतवान, बुद्धिवान आणि कर्तृत्ववान असते, हे ज्योतिराव फुलेंच्या नयनात देखील दिसते. सावित्रीबाई यांनी ते सत्कर्तृत्वाने दाखवून दिले, स्वकर्तृत्वाने दाखवून दिले. त्या भारतातील पहिल्या शिक्षिका आहेत. त्या केवळ पारंपरिक शिक्षिका नव्हत्या, तर त्या gulamgiri, अनिष्ट प्रथा, सनातनी गुंड, विषमता यांच्या विरुद्ध लढणाऱ्या लेखिका, कवयित्री आणि प्रबोधनकार होत्या. त्यांचा आज जन्मदिवस आहे. त्या जन्मदिवसानिमित्त मी माझ्या परिवारातर्फे, माझ्या रमाई महिला मंडळातर्फे, भारत रत्न मित्र मंडळातर्फे अभिवादन करते. कोटी कोटी अभिवादन. आणि मला हे लेख वाचण्याची संधी दिली संयोजकांनी आणि मी ते वाचून सर्वांना दाखवलं. त्याबद्दल रमाई सावित्रीबाईची माहिती आपणाला जीवनपट थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही ऐकून घेतला, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद मानते आणि मी माझे दोन शब्द इथंच संपवते. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद. यानंतर आपल्याला वेळ खूप झालेला आहे. यानंतर वानखेडे साहेबांना मी विनंती करतो की आपणही या ठिकाणी येऊन सावित्रीबाईंना अभिवादन करावं. तुम्हीच वानखेडे? अच्छा, ते पण आहेत का? या या, तुम्ही या. सुरेंद्र वानखेडे. यस वानखेडे म्हणलं तुम्ही, यस वानखेडे.
सर्वांना सर्वप्रथम जय भीम, जय क्रांती. सावित्रीमाई यांना सर्वप्रथम पंचप्रणाम. आज आपण या 25 जानेवारीमध्ये दरवर्षाप्रमाणे भारतरत्न मित्रमंडळ अंतर्गत माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा, माता सावित्रीबाई या सर्व महामातांचा आपण जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करत असतो. तर आज 3 जानेवारी, आजचा दिवस हा मुक्ती दिवस, महिला मुक्ती दिवस आणि बालिका दिवस म्हणून भारत सरकार साजरा करत असतो. त्याचं कारण असं आहे की जर सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी जर समाजासाठी मुलींना शिक्षणाची दारे उघडी केली नसती तर कदाचित आज महिला ह्या दाराच्या आतच राहिल्या असत्या, त्यांची कधीच मुक्ती झाली नसती. म्हणून भारत सरकारने मुक्ती महिला दिवस म्हणून घोषित केलेला आहे. त्याचप्रमाणे बालिका दिवस सुद्धा दिवस साजरा करण्यास सरकारने मंजुरी दिलेली आहे. मी एवढंच सांगू इच्छितो, मी काल भिडेवाडा येथे माझ्या वडिलांना घेऊन गेलो होतो. मी बरंच आपण अभ्यास केलेला आहे याविषयी, पण काल मला एक अभ्यास करताना एक तिथं नवीन फोटो आढळला कालच्या दिवशी की एका दलित वर्गाला, एका महिलांना आणि नाना प्रकारच्या रूढी परंपरा, तू आणि तुझी पत्नी काय ठेका घेऊन ठेवला का समाजाचा, या महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी आदरणीय सावित्रीमाई यांना घराबाहेर काढण्याचा फोटो मी काल बघितला आणि अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं की जे जे महापुरुष आपल्या घरामध्ये हा प्रचार आणि प्रचार करण्यासाठी हा संस्कार अवलंबून घेतात, त्या त्यावेळी त्यांच्या घरातूनच त्यांना किती विरोध होतो, तरी त्या विरोधाला ते झुंजारून नाकारून परत समाजसेवेसाठी पुढे येतात आणि ते आज अमर होतात. या दोन्ही दाम्पत्यांनी जे समाजासाठी केलेलं योगदान हे कधीही आपण विसरणार नाही, ते अमर आहे. या दोन्ही दाम्पत्यांना मी भारतरत्न मित्रमंडळ, रमाई महिला मंडळ, पंचशील बुद्धविहार सर्व सदस्य आणि आमचा परिवार खूप खूप ऋणी आहे आणि त्यांना इथे वंदन करून मंडळाने मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यांचे आभार व्यक्त करतो. जय सावित्रीमाई, जय भीम.